नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आम्ही आणले अर्धा किलो mutton. Mutton मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पण त्याआधी तर चला आपण नवीन वर्षात पदार्पण करतोय, तर नूतन वर्षाच्या सर्वांना कट्टा मैत्रीचा आणि मी ह्या आपल्या परिवाराकडनं सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नूतन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि समृद्धीचं जावो हीच प्रार्थना. तर चला तर बघा, ह्या रेसिपीसाठी साहित्य आपल्याला लागणार आहे. एक कांदा घेतलाय मी, त्याच्यानंतर 2 टॅमॅटो घेतलेत, आल्याचा तुकडा घेतलाय आणि थोडीशी लसूण घेतली आहे. तर लसूण आणि आल्याचा तुकडा आहे तो मी टेचून घेणार आहे आणि कांदा आहे ना तो अगदी आपल्याला बारीक स्लाईसमध्ये कापून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा आपला आहे ना अगदी बारीक कापून झालेला आहे आणि कांदा कापून झाल्यानंतर आहे ना आपल्याला तो थोडासा असा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे बघा लगेच आपला कांदा व्यवस्थित मिसळला जाईल. मग आपला टोप तापत ठेवलेला आहे, कांदा आपला छान असा चुरगळून पण झालेला आहे. आता जो टॅमॅटो घेतला आहे तोही आपल्याला असाच पातळ कापून घ्यायचा आहे. तुम्ही जर त्याची प्युरी केली तरी हरकत नाही. तर बघा, मी हंडीमध्ये बनवतीये, तेल टाकते. तेल बघा छान तापलेलं आहे. इकडे मी साहित्य घेतले, खडे मसाले घेतलेत, लवंग घेतली आहे, दालचिनी, त्याच्यानंतर काळी मिरी घेतली आहे आणि मसाला वेलची घेतलेली आहे आणि एक आपली हिरवी वेलची घेतलेली आहे. त्या अगोदर मी तेलात टाकून घेते. लगेच कांदा टाकते. तर बघा, तेल छान अगदी तापलेलं होतं. कांदा आपल्याला असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तो छान असा परतवत ठेवायचा आहे. जोपर्यंत बघा आपला कांदा हलकासा गोल्डन होतोय म्हणजे लालसर होतोय तोपर्यंत लसूण आणि आलं टेचून घेते. तर बघा, हे आपल्याला असं जाडसरच टेचून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करणार आहे. मग आपला कांदा हलकासा लालसर होत आलेला आहे, अजून पूर्ण लालसर झालेला नाहीये. तर जी लसूण आणि आलं टेचून घेतलेलं आहे ते टाकून घेते.
तर बघा आपलं आलं आणि लसूण सुद्धा कांद्याबरोबर अशी छान खमंग फ्राय झालेली आहे. इकडे मी साहित्य घेतले आपला शलाका ऑल इन वन आपला घरगुती मसाला, शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद आणि इकडे घेतलेलं आहे मीठ. मीठ हे चवीनुसार आपल्याला पाहिजे तसं चवीनुसार टाकायचे, कमी जास्त. कांदा बघा अगदी छान फ्राय झालाय. आता जी हळद घेतली आहे ती हळद टाकते. आता बघा आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे तो टाकते. तर बघा मसाला सुद्धा आपल्याला आहे ना असा खमंग परतवून घ्यायचा आहे. आता जे टॅमॅटो आपण कापून घेतलेत ते टॅमॅटो टाकते. आणि बघा टॅमॅटो टाकल्यानंतर लगेचच मीठ टाकून घेणार आहे. तर बघा मसाला आपला असा छान फ्राय झालाय. आता हा टॅमॅटो आहे ना तो आपल्याला अगदी मऊ होऊन द्यायचा आहे, म्हणून बघा थोडंसं गरम पाणी केलंय. जे आलं आणि लसूण टेचली होती तेच भांडं धुवून घेतलंय आणि आता हे आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून द्यायचंय, म्हणजे अगदी 5 मिनिटं, म्हणजे आपला टॅमॅटोसुद्धा छान असा मऊ होईल. बघा आज स्पेशल काय आहे तर आज स्पेशल आहे, आज मी हे पालकमध्ये बनवणार आहे. मित्रांनो कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ बघा. आणि आपण नेहमी व्हिडिओ बघतो पण आपलं ना लाईक करायचं राहून जातं, तर कोणी अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा इकडे मी घेतला आहे पालक, त्याचबरोबर आहे ना कोथिंबीर घेतली आहे, एक पुदिन्याचं म्हणजे एक काडी घेतलेली आहे आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर बघूया आपण झाकण काढून. जबरदस्त बघा मसाल्याचा कलरसुद्धा बघू शकताय आणि टॅमॅटोसुद्धा बघा आपला असा छान मऊ झालेला आहे. आता रंगसुद्धा बघा किती छान आलाय आणि मसाल्यानी तेलसुद्धा अगदी असं बाजूला सोडलेलं आहे. तर आता जे mutton धुवून ठेवले ते mutton आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचंय.
आता हे mutton आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये मसाल्याबरोबर छान असं फ्राय करायचं आहे. तुम्ही जितकं फ्राय कराल ना तितकी त्याची चव अप्रतिम येते. बघा गॅसची फ्लेम आहे ना ती मी फुल ठेवली आणि फुल गॅसवरतीच हे mutton मी फ्राय करते. मटनमध्ये बघा मी सगळं घेतलं होतं, म्हणजे कलेजी, हड्डी, नरम, थोडीशी चरबी, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ना, आपल्याला जे आवडते ते पीस मी घेतलेले आहेत. बघा mutton असं छान आपल्याला फ्राय होऊन द्यायचं आहे. mutton आपलं फ्राय होतंय तोपर्यंत आपण पालकला सुद्धा बॉईल करून घेऊया. तर बघा आपलं mutton असं छान फ्राय होतंय, पाणी सुद्धा असं मस्त आता सुटत चाललेलं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो करून हे mutton आपण मंद गॅसवरती झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर बघा पाणी तापत ठेवले, याच्यात अगदी थोडीशी साखर टाकते. साखर मी याच्यासाठी टाकली आहे की पालकचा कलर आहे ना तो चेंज नाही झाला पाहिजे. त्याच्यानंतर बघा थोडंसं मीठ टाकते. बघा हलकंसं पाणी गरम झालेलं आहे. अगोदर मिरच्या टाकते, त्याच्यानंतर जो पालक बघा मी व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेला आहे, तर पालक टाकते. पालक बरोबर बघा कोथिंबीर घेतली, कोथिंबीर अगदी कवळ्या देठासह घेतली. तुम्ही खरंच ज्यावेळेस पालक बनवाल ना असं त्यावेळेस कोथिंबीर टाकून बघा. पुदिना जो घेतलाय तो पुदिना टाकते आणि आता हे छान आपल्याला आहे ना याच्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. पालकमध्ये बघा साखर आणि मीठ टाकण्याचं कारण असं आहे की आपला पालकला कलर आहे ना तो जसाच्या तसा राहतो. काय होतं ना आपल्याला नेहमी mutton खाता येत नाही, तर मग mutton आपल्याला पचलं पण पाहिजे. तर पालक हा पौष्टिक पण आहे, पण तो तसं म्हटलं ना तर कोणाच्या पोटात जात नाही, मुलांच्याही पोटात जात नाही. म्हणून हे मस्त असं, आणि थंडीमध्ये पालकबरोबर mutton म्हटल्यानंतर एक नंबर वेत. तर बघा आपल्या पालकला उकळी आली आहे, आपण इकडे बघूया. पालकला छान अशी उकळी आलेली आहे. आणि इकडे मी आहे ना बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घेतलेलं आहे. आता पालक आपल्याला ह्या थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर बघा थंड पाण्यात 1-2 मिनटं आपल्याला ह्याला छान असं थंड होऊन द्यायचं आहे. बघा थंड झाल्यानंतर आहे ना आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. बघा थंड झाल्यानंतर मी पातळ पेस्ट करून घेतलेली आहे, पण जास्त बारीक केलेलं नाही आहे, जाडसरच ठेवलं आहे. मटनसुद्धा बघूया आपण. हा हा बघा किती छान पाणी सुटले. बघा किती छान असं मटणाला पाणी सुटले. अजून आपलं mutton शिजलेलं नाही आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये बनवायचं असेल ना तर अगदी झटपट होणारी recipe आहे. बघा आपला कांदा आणि टोमॅटोसुद्धा किती छान असा मेल्ट झालाय. आत्ता आहे ना बघा सुकलेल्याच हिरव्या मिरच्या आहेत, त्या लाल झाल्या छान. हिरवी मिरची आणि लसूण थोडीशी वरून टाकते आणि मस्त याला आपल्याला शिजून द्यायचंय. तर बघा असं छान हे फ्राय करून झालेलं आहे. वरती झाकण ठेवून परत एक 10 मिनिटासाठी आपण आहे ना छान असं याला शिजवून घेऊया. mutton बघा आणतानाच मी कोवळं आणलं होतं म्हणून जास्त वेळ लागणार नाहीये. तर बघा 10 मिनिटं झाली आहेत, अजूनपर्यंत बघा पाणी आपण टाकलेलं नाहीये, म्हणजे मी पाणी अजिबात टाकलेलं नाहीये. तर बघा मंडळी हा स्लो गॅसवरतीच ठेवलेला आहे मी. mutton सुद्धा आपण बघूया हलकसं बाजूला होत चाललंय. तर बघा जो पालक घेतलाय तो आता पालक मी याच्यामध्ये टाकतीये. पालकचा कलर बघा तुम्ही किती हिरवागार आहे. पालक टाकलाय तर आपण थोडंसं पाणी टाकायला पाहिजे. तर मी पाणी गरम करून घेतले. इथे ना थंड पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाहीये, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि आता हे याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे बघा पालकचं भांडंसुद्धा असं छान धुतलं गेलं.
आणि आता हे मस्त आपल्याला mutton शिजून घ्यायचंय अगदी 10 मिनिटासाठी, कारण 80% म्हणाल तर mutton आपलं शिजलेलं आहे. तर बघा आता आपण ह्याला छान असं 10 मिनिटं शिजून देऊया. आम्ही बघा कुंडीमध्ये ह्या थाई मिरची लावलेली आहेत, त्याच्यानंतर कोथिंबीर लावली आहे. तर आज आपण आहे ना ह्याच कोथिंबीरचा वापर करणार आहोत. तर बघा आपल्याच कुंडीतली कोथिंबीर घेते. किती छान कोथिंबीर आली आहे बघा, किती छान कोथिंबीर आली आहे. इकडे बघा आम्ही टॅमॅटोचं सुद्धा झाड लावलेलं आहे, म्हणजे टॅमॅटोच्या बिया पेरल्या होत्या, त्या टॅमॅटोला सुद्धा बघा छान असं फूल आलेलं आहे. इकडे मी हळद लावली होती, आता हळद सुकली आहे पूर्ण. आलं लावलंय, तर बघा हे आलं आहे, आलं लावलेलं आहे. तर बघा आपल्याच झाडाची म्हणजे कुंडीमधली काढलेली कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर टाकून घेते. गॅसची फ्लेम बघा स्लो आहे अगदी. मी परत झाकण लावून आहे ना थोडंसं शिजून देते. तर बघा झाकण काढून आता आपण बघूया. हा हा एक नंबर बघा, मटणाचा कलर सुद्धा बघा आणि पालकचा कलर सुद्धा किती अप्रतिम आलेला आहे. बघा कुकरमध्ये शिजवलं असतं ना तर ते पटकन झालं असतं, पण असं शिजवण्यामध्ये आणि त्याची टेस्ट आहे ना ती अप्रतिम येते. बघा 40 ते 45 मिनिटं झालेली आहेत, अगदी आपलं mutton छान शिजलंय. तरी पण आपण एकदा चेक करूया आपण mutton शिजलंय की नाही ते चेक करूया. बघा अगदी परफेक्ट mutton शिजलेलं आहे. तर गॅस बंद करून आहे ना एक 5 मिनिटं असंच ठेवून देऊया. गॅस बंद करून 5 मिनिटं झाली आहेत. कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे आणि तरीसुद्धा बघा जबरदस्त. बघा मस्त असं आपलं palak mutton तयार आहे. आपल्या झाडाची काढलेली कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. मित्रांनो आज बनवलेलं palak mutton ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही recipe कशी वाटली. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.